श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सिंदूर येथील महिलेचा सर्पदंशाने झाला मृत्यू. जत जत तालुक्यातील सिंदूर येथील जयश्री लक्ष्मण शिवपुरे वय पंचेचाळीस वर्ष हिला सर्पदंश झाल्याने ती जागीच मयत झाली. ही घटना बुधवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली. शिवपूर यांचे सिंदूर येथे कर्नाटकातील जाणाऱ्या कवळी रस्त्यावर शेतात घर आहे. सायंकाळी चार वाजता घरात शिरलेल्या घोणस सापाने चावा घेतल्याने तिचा मृत्यू झाला. रात्री आठ वाजता उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह दाखल करण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. जयश्री हिच्या पश्चात तिच्या घरात पती, तीन विवाहित मुली आणि एक मुलगा असा तिचा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.